क्रौर्याची परिसीमा, संतोष देशमुख हत्याकांडाचे फोटो पाहून महाराष्ट्र हादरला. बीडमधील महाराष्ट्राला हादरवणाऱ्या घटनेचे अतिशय संतापजनक फोटो समोर आले आहेत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडाचे फोटो पाहून अख्खा महाराष्ट्र हादरला आहे. पोलिसांनी या प्रकरणात अतिशय मोठा पुरावा शोधून काढला आहे. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांनी त्यांची हत्या करताना काढलेले फोटो आणि व्हिडिओ पोलिसांनी हस्तगत केले आहेत. हे फोटो पाहून मारेकरी किती हैवान आहेत याचा अंदाज येऊ शकतो. या मारेकऱ्यांनी अमानवी पद्धतीने जनावरांप्रमाणे संतोष देशमुख यांना मारहाण करून त्यांची हत्या केल्याचा पुरावाच समोर आला आहे. हे फोटो पाहून कुणाच्याही अंगावर शहारे आल्याशिवाय राहणार नाहीत. संतोष देशमुख यांच्या हत्येचे अतिशय क्रूर फोटो समोर आले आहेत. हे फोटो समोर आल्यानंतर महाराष्ट्र हादरला आहे. फोटो पाहिल्यानंतर मारेकऱ्यांनी क्रौर्याची परिसीमा कशी पार केली याचा अंदाज येतो. संतोष देशमुख यांची लोखंडी रॉडने आणि इतर अनेक शस्त्रांनी मारून निर्घृण हत्या केल्याचे आता उघड झाले आहे. रागाच्या भरता नाही तर अतिशय शांत डोक्याने आणि नियोजन करून देशमुख यांची हत्या केल्याचा हा पुरावा आहे. यातील अनेक असे फोटो आहेत जे एवढे क्रूर आहेत की ते या बातमीसोबत जोडणे शक्य नाही. आतापर्यंत या हत्येचे पंधरा व्हिडिओ आणि आठ फोटो हाती आले आहेत. संतोष देशमुख यांची मारेकऱ्यांनी क्रूरपणे हत्या केली तेव्हाचे हे फोटो आहेत. संतोष देशमुख यांची हत्या करण्यापूर्वी त्यांच्यावर अमानुष अत्याचार करण्यात आले. हे केवळ आतापर्यंत अनेकांच्या तोंडून तुम्ही ऐकले असेल, परंतु आता त्यांची हत्या कशी झाली हे सांगणारे संतापजनक फोटो पोलिसांनी समोर आणले आहेत. सीआयडीने या प्रकरणात दाखल केलेल्या चार्जशीटमध्ये या फोटोंचा समावेश करण्यात आला आहे. ज्यावेळी संतोष देशमुख यांना मारहाण करण्यात येत होती तेव्हा आरोपींनी त्यांचे व्हिडिओ काढले होते. ते व्हिडिओ देखील सीआयडीच्या हाती लागले आहेत. याच व्हिडिओतील काही स्क्रीनशॉट घेऊन ते चार्जशीटमध्ये समावेश करण्यात आले आहे. फोटोच एवढे क्रूर आहेत तर व्हिडिओत काय असेल यावरून आरोपींच्या क्रौर्याचा अंदाज येऊ शकतो. कोणत्याही संवेदनशील व्यक्तीचे मन विचलित करणारे हे असे फोटो आहेत. यात काही आरोपी दांडक्याने देशमुख यांना मारहाण करत असल्याचे दिसत आहेत, तर कुणी लोखंडी रॉडने मारताना दिसत आहेत. एकाने मानेवर पाय ठेवलाय तर एक जण एवढे सर्व अत्याचार करत असताना हसताना दिसत आहे. एकाने अतिशय घृणास्पद कृत्य केल्याचा देखील फोटो यात आहे, पण तो येथे जोडणे शक्य नाही. या फोटोंमध्ये संतोष देशमुख यांचा पूर्ण चेहरा सुजलेला दिसत आहे. ते जमिनीवर बेशुद्ध अवस्थेत पडलेले दिसत आहेत. अशा अवस्थेतही त्यांना मारहाण केली जात आहे. हे अतिशय क्रूर असे हे फोटो आहेत.